श्री स्वामी समर्थ. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर सकाळी सकाळी चिऊ इथं झोपलेली होती. तिला झोपू घालावं म्हणलं, आंघोळ करून तिला झोपू घातलं. 2 मिनटातच झोपी गेली ती. तिला आंघोळ घातल्यावर खूपच लवकर झोप येते. तिला झोपू घातल्यानंतर इथं किचन वट्टा बघू शकता तुम्ही, खूप घाण झालेला होता, म्हणून म्हटलं त्याला घासून काढावं स्वच्छ. मग तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं वट्टा मी घासतच होते, तर घासता घासताच चिऊने इकडं कारनामा करून ठेवलेला आहे. ते काय तुम्हाला पुढं सांगतेच मी. बघा इथं वट्टा मी धुवून घेतलेला आहे स्वच्छ. व्हिडिओ पूर्ण पहा. आणि चिऊला इथं एवढे मोठे मी चटई अंथरलेली, तिला त्याच्यावर न खेळता इथं कांदा लसूणच खायचे आहे. खेळणी तुम्ही बघू शकता किती मोठे खेळणी आहे. एवढी सगळी खेळणी असताना तिला कांदा लसूण खायचा आहे. बघा तुम्ही कसं कांदा लसूण खाती. तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं कांदा खाल्ल्यामुळे. आणि एवढी मोठी चटई अंथरलेली, त्याचा काहीच फायदा नाही आहे. तिला सगळं फरशीवर येऊनच बसून खेळायचं असतं. आणि चिऊने आज काचेची वाटी फोडलेली आहे, तीही तुम्हाला मी शेअर केलेलं आहे. पुढं व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पूर्ण बघा. लसण दे इकडं, दे लसण दे, नाही द्यायचा. बाय बाय कर बरं, बाय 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 सगळ्यांना बाय कर. चू बाय कर सगळ्यांना बाळा. हे बघा तुम्ही इथं देवापाशी येऊन बसलेली आहे. तिला ती लाईटिंग धरून ओढायची आहे. आतापर्यंत तर ठीक होतं, नंतर तिने पुढे सगळी काचाची वाटी ते सगळं फोडून ठेवलेलं आहे, ते बघाच तुम्ही. इथं वट्टाही माझा वाळत आलेला आहे. नंतर लगेच मला स्वयंपाक करायला घ्यायचा आहे. स्वयंपाकाची तयारी ते इथं चालूच आहे, ते तुमच्यासोबत शेअर करते म्हटलं. चू बघा स्वयंपाक करताना किती तंग करते, तिला घेऊन असं करावं लागतं मला. मला म्हणत होती मला मोबाईल दे, मोबाईल पाहिजे म्हणत होती. आणि तिला वट्ट्यावर बसायचं होतं येऊन, पण वट्ट्यावर सगळं गरम असल्यामुळे तिला मी खालीच सोडलं. इकडं स्वयंपाक करून घेते म्हटलं पटकन. स्वयंपाक करता करता मग लगेचच हिने इथं देवापाशी परत गेली. माझं थोडंसं लक्ष हे झालं होतं. बघा तुम्ही, तिला आज काच लागता लागता वाचला, पूर्ण काचेची बॉटल फोडली, कासवही फोडून ठेवला आणि मला चव लागली. बघा तुम्ही कशी काचेची वाटी फोडलेली आहे हिने. आणि रात्रीचं वातावरण झालेलं होतं बाहेरचं, बघू शकता वातावरण किती छान आहे. नंतर लगेचच आम्ही गेलो होतो बाहेर मोतीबागात. इकडं जालन्याला मोतीबाग आहेत, मोतीबाग असं म्हणतात, तिकडे गेलो होतो आम्ही. तर बराच अंधार झाला होता, त्यामुळे जेवढं शूट करता येईल तेवढंच मी शूट केलं, जास्त काही शूट केलेलं नाही, कारण की क्लॅरिटी एवढी व्यवस्थित येऊन होती लागली. चिऊने खूप एन्जॉय केलेला आहे. पुढं व्हिडिओ कंटिन्यू करा आणि बघा. चिऊला खूप मजा आली, थोडीही ती घाबरलेली नाही आहे. मस्त एन्जॉय केलेला आहे चिऊने आणि तिच्या पप्पानी. घसरगुंडीवर मस्त खेळू लागली ती. नंतर तिने ते गोल फिरायचं काय म्हणतात ते नाही माहिती. हे बघा याच्यावरसुद्धा ती घाबरलेली नाही आहे.
मस्त बसलेली होती आणि खेळत होती. तिची स्माईल बघू शकता तुम्ही, तिला आनंद, खूप आनंद झाला होता तिला. तिला बरं वाटलं बाहेर नेल्यावर. आजकाल तिला बाहेर फिरायला फारच आवडायला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.